पार 1 वाजन का? 1 वाजन लग्नाला म्हणलं 1 वाजन ना.
पाहुण्यावर आता तिथं पाहुणे आले.
हा.
नाही, नसते पडत, नसते.
दोरी नाही काय कधी डायरेक्ट बांधायला ह्याला आणि त्याला?
हाय हो, ते दोरीचा प्रश्न झाला, पण ते बांधायला तिकडं.
खिडकीला बांधायचं त्या मधल्या. खिडकीला बांधलं गजाला.
फुगिले होईल ना.
पलकडे गज दिसायला त्या गजाला बांधा. ते पलकड पलकड.
तेच म्हणलो होतो, गजाला बांधायची ते थोडं टोकरलं का?
होय, ह्याच्यात या टिपूर ठोकायचं नाही का ते?
हा, मध्ये घाला ना एखादं लाकूडच. लाकूड बी घातलं चालतं त्याच्या मापाचं.
जमत नाही महाराज, ते म्हणजे खिळाच बघावं लागेल.
नाही नाही, हे तिथं नेऊन उभा केलं ना तरी आडवं बसतंय. हे धरू लागा. हे नुसतं तिथं उभा राहतंय कवर बी. हे बाळा धरू लागा जयरी. हे नुसतं आडवं धरायचं, तिथं आडवं उभा करायचं. पण त्याला काही भ्यावंच नाही, नाही काय पडणार आहे <laughs> काय. आणि तिथं नुसतं त्याच्यावर बांधायचं त्याला काय. हा असं उलट उलट. हे तुमचं बुड खाली करा, जाऊ द्या पुढं. आणि वर उचला तुम्ही पडून ठेवा खाली. तिथं टेकन द्या नुसतं त्या इटाच्या तिथं. आता बांधा त्याला. हां तिथं शेंड्याला बांधायचं, काही होत नाही त्याला. ते फक्त आजीच्या अंगावर पडू नये.
हा त्यालाच त्याला
हां हां जमते आता तिथं. फक्त त्याला तोंडाला बांधायचं बस, काही होत नाही.
ह्यांना काय होत नाही.
हे तरुण आहेत ना, ह्यांना काय होईल? म्हाताऱ्या माणसाचं अवघड आहे का नाही? हा ह्या गेल्या तरी
तुम्हाला काय होत नाही.
मग ह्याच्या डोक्यात आहे तुम्ही जा. आणि याच्या लग्नात स्वयंपाक कोण करीन पुन्हा?
बाबराव अलीकडे नका, ते पलीकडेच राहू दे ते
<laughs>
थोडं पुढे सरा मग.
परळीत आला का?
परळीला जायचं आता.
नाही नाही, बांधूनच टाका पुन्हा तिथं.
आलं बरं.
हा
बरं हा धरा.
तुमच्या तावडीत गवसलं काय सोडतात पुन्हा.
पुरतंय का?
फक्त आता त्याला नुसतं हे करा.
आमच्या गावातलं
नाही नाही, तुझ्या शेजारचं.
माझ्या शेजारचं हे का आधी टिळू मोडलं माझ्या शेजारचं.
काय झालं?
तुम्हाला नाही, आमच्या त्याला नाही, त्याला फक्त चहा पाहिजे.
पोरगी कधी आली ही? बरं झालं. पोरं का येणार आहेत आज येतील ना?
आज काय माहिती आता मला तरी किती
मी त्याला घे आधी दळ आहे ती.
काय झालं?
लाकूड पलीकडे सारा ना थोडं. मी जाऊ का? न खायचं. हे कपडे कुठे? ए तू कपडे मला दे ना हातात तुझ्याकडून. कपडे आणले का? मी कपडे घालून जातो ना. मला आणलेत ना. हा मग धर, उभा राहतो.
पाहुणे आहेत ना भाऊजी.
तू तू दे ना. बरं, भाऊजी दे.
भाऊजी.
हा.
हा?
धरा.
तिथं
मला द्यायचे तर तुम्ही उभा राहा.
हा,
थांबा थांबा, तसं कसं मग बसा बसा खाली थांबा.
बसून असते असं.
एक मिनिट, एक मिनिट,
राहू दे, काही नाही.
नाही ना, बस.
थांबा.
गणते द्या ना मग गणते.
महाराज आहेत हो ना.
नुसता गंध लावा.
देवी महाराज आहेत.
I I I.
तसं कसं ते प्लेट आण, प्लेट आण.
ताट प्लेट.
हे पाहुणे आहेत काय?
हा.
वा वा.
हे माग ताट आहे ताई.
आणि तुमचं गाव तिकडे कोणतं?
बीड.
बीडमध्येच का?
हो, बीडपासून 700 किलोमीटर.
ते दिवशी बघितलं, लय रडायली होती.
आ. <laughs> हे कोण आलंय? हे कोण आलंय? ते माऊचं बाळ आहे का? इकडे बघ, कोण आहे ते? बाळ आहे? कुणाचं बाळ आहे?
आणलं का ताट? आणलं ताट?
ताट आणलं का?
आण नाही ताट.
हे कपडे आणले.
नुसतं हे द्या.
पंचपाळ घ्या मागं. पंचपाळ मागं.
टोपी गमजा टोपी गमजा नाही का?
गंध लावू द्या नुसतं. हा.
टोपी गमजा आहे ना, हाय.
नाही, नंतर नंतर राहू दे.
हं?
पुन्हा आहे ना मग, मग दीदी आहे ना.
तसं नाही ते थांबा, ते मामी आंघोळ करायचं वाटतं.
नाही नाही, साडी न ते आहे ना, पोर आमची मंडळी ती येईल, त्यांना आणायला जायचे मला.
बरं, आधीच कपडे हे करायचे परत गंधाच बघा.
हम्म हम्म. गंधाचं दे नुसतं.
छोटा लोक आपला.
असं लाव. <laughs> नको ना.
मला लावलेला नको.
<laughs> बस. सगळ्यात पहिले मी घालतो कपडे आज. <laughs> अजून कोणी पाहुणे नाही आले.
फोटो काढ, फोटो काढ.
तुझा मोबाईल आहे का? नाही तर काढ त्याच्यावर. हा, आज बरं झालं लग्न झालं तसं. एवढे दोन लेकरं झाले ना तुम्हाला?
हो, एक मुलगा एक मुलगी.
तरी आता ओळख झाली आमची. <laughs>
राम राम.
राम राम राम. आम्ही असतो राम राम. तू आता इथं हे करू लाग मग. मला हे कुठे घालायला आता कुठं घाला? तिकडं घालतो ना. कधी इथंच घाल. इथं पोर येत ना.
तिकडच्या घरी गेला ते.
तिकडच्या घरी नवरा नवरीचे सगळ्या. हा, तिकडं पुढं.
चहा प्यायला.
हा, चहा प्यालो.
इकडे या ना.
काय म्हणते तब्येत?
या भावना आहेत.
आज सर, आज 70 वर्षांनंतर आज दिल्लीमध्ये महाराष्ट्राचा इतिहास आज घडत आहे आणि महाराष्ट्राचा इतक्या लोकांनी सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे आणि महाराष्ट्राचा आज दिल्लीमध्ये डंका वाजत आहे, याचाही अभिमान आम्हाला आहे.
महाराष्ट्राचा डंका एकच मिनिट तुमच्या प्रेक्षकांसाठी दाखवतो. महाराष्ट्राची प्रामुख्याने दिल्लीची जी परंपरा आहे ती देखील या ठिकाणी आहे. ही सगळी महाराष्ट्राची महाराज मंडळी ग्रंथ दिल्लीच्या पुढे आपल्याला बघायला मिळतंय. टाळ वाजवत तुम्ही निघालेला. माऊलींचं वचन सांगा, माऊलींचं खरं तर एक हे सांगा आणि मग आपण सुरू करू. बोला.
माऊलींचं वचन सांग.
ज्ञानेश्वर महाराजांचं कवच सांगून
आता बोला बोला बोला.
दिल्लीमध्ये संमेलन होतं, काय भावना, काय हे आहे?
खरं तर मराठी साहित्याचे जे दिल्लीमध्ये संमेलन होते तर आम्ही मराठी भाषिक असल्या कारणानं आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण की मराठीला जो दर्जा दिला गेला त्यामुळं मराठी भाषा ही आम्ही सर्वांकडे पोचवू आणि.
तरी राजधानी नवी दिल्लीमध्ये सारस्वतांचा मेळा भरलेला आहे आणि त्यामुळे आता सर्वांमध्ये आनंदाचे वातावरण दिसतंय. शिवाय आणखी काही ताज्या आणि अपडेटेड घडामोडी वेगवान स्वरूपात बघूयात. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी भरावा असं सावित्रीबाई फुले विद्यापीठानं आवाहन केलेलं आहे. पाणी पुरवठा शहरातील मेट्रो काम आता सुरू करण्यात आलं. त्यानुसार वसई विरारसाठी मेट्रो करण्यात आली. ही मेट्रो भाईंदर खाडीवरील प्रस्तावित पुलावरून मेट्रो आणण्याच्या कामात MMRDA मान्यता दिली आणि त्यानंतर कामाला वेग आला. सांताक्रूज चेंबूर लिंक रोड विस्तार प्रकल्पाने महत्त्वपूर्ण टप्पा गाठला. या रस्त्यावर अभियांत्रिकीच्या दृष्टीने सर्वात किचकट असलेल्या वाकोला ब्रिज प्रमाणात विना तिकीट प्रवास होत असल्याचं समोर आलं. त्यानंतर मध्य रेल्वे तिकीट तपासणी मोहिमांना वेग दिला. गेल्या 10 महिन्यांमध्ये एसी लोकलमधील 81,709 फुटत्या प्रवाशांवर कारवाई करण्यात आली. होळीनिमित्त कोकणात जाणाऱ्यांची संख्या लक्षात घेता विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचं नियोजन आहे. मध्य रेल्वे आणि कोकण रेल्वेच्या समन्वयानं CSMT Madgaon, NPT Madgaon अशा रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहे. या रेल्वे गाड्यांचं तिकीट आरक्षण 24 फेब्रुवारीपासून सुरू होईल. चारचाकी कार आणि दुचाकींवर फॅन्सी नंबर प्लेटवर कारवाई होणार आहे. राज्यामध्ये एप्रिल 2019 नंतर नोंदणी झालेल्या वाहनांवर HSRP नसल्यास.
तुमचं आणा आणा असं
मालकीन.
हा.
मालकीन म्हणजा किंवा महाराज कसं माणसात म्हणजा का अवतार.
ओळखीलं मला माहिती बोलल्यावर महाराज माणसं आहे तुम्ही नीट बोला. मी तर म्हणलं होतं
आपल्या घरी काय बी म्हणलं तरी जमत आहे रमदापुरात.
आता यांच्या पोरीला काय म्हणा, अवतार नाही तर काय म्हणा.
होय म्हणा म्हणा आमच्या लेकराला म्हणा अवतार. आमची तेवढी जर होती म्हणून तुमच्या संग जमलं या गरीब असती तर जमत बी नव्हतं.
तुम्ही तवा दिली असती पोरगी तर नसतं का झालं चांगलं? तवा नाही दिली आम्हाला.
तेव्हा आमच्या बारीक होत्या पुरी,
<laughs>
हे महाराजचा मुलगा आहे ना हे,
बारीक होत्या. हा हे
हा हे
त्यावेळेस बघितलेलं एकदा.
महाराजचा मुलगा आहे.
आणि तुम्ही तेव्हा
हा
बाया म्हणताय, मी म्हणलं मामीला काय
हा
मुलगी केवढी मोठी असेल मुलगी.
काम नसतं बघ दुसरं. पाणी टाकणं, लग्न घालणं,
हा मोठी मुलगी याच्यापेक्षा लहान आहे,
करा करा.
झाडणं.
12वीला आहे ती.
हा
म्हणलं तुझ्या बी लग्नात आणायचंय म्हणलं, तुझ्या बापाच्या लग्नात होत्या म्हणलं.
हा हा हो गळक्या गागरीनं पाणी आणलं यायच्या लग्नात.
गाडीत बसू सर भिजल्या होत्या. हो, गळक्या घागरीनं भिजल्या होत्या म्हणलं ना बायाला म्या.
पहिलं आपण
पुन्हा यायची आजी अजून मलाच वसकायली नागर मावशी.
भिजून चम चिम झालेल्या आणि म्हातारी बस काय ह्यांनाच.
हो कोणा कटू इथून डोसक्यापासून टाकत टाकतो.
लुगडाही फेडा म्हणल्या नाहीत आणि लुगडं तर घेतलंच नाही.
नाही घ्या जाऊ द्या लुगडेत काय ते.
आणि वराड निघाले भाभी पाणी हो वासकायला म्हणल्या नाहीत माझी
नामाई वाढल्या वराड निघाले आणि मी पाणी आणायले.
मामाय वाडीचे सारखं पाणीच आणायचं म्हणजे
विचारत
वयाच्या मावश्या येते ना आपल्याला कोण विचारायले.
आपल्याला असल्या ताटायचं त्यांचं लग्न संगमनेरला म्हणलं.
चाळे.
बरं बरं.
तुम्ही उगाच गॅस पती कराय चुलीपती
गॅस नको काय नको जायचं बस
<laughs>
असल्या टाकायचं
या लग्नाच्या अगोदर नाही तुम्ही काम करत नाही चालेल श्याम करू देत नाही.
लग्नात कुणाला बी करावं लागतं.
चेअरमॅन असं करावंच लागतं.
चावी कुठे? हा गाडी गेली. ते हे कुठे आहे, काय म्हणते त्याला? आता ते ह्याच्यातच घेऊन जा पुन्हा. ते काय होईल, पाहुणे म्हणतील बरं का ते हे. हम्म?